हॅलो हाय नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी दीपाली स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून धम्म परिवर्तन दिनाच्या तसेच विजयादशमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, आहो सकाळीच बसले होते हार करण्यासाठी. ते हार करायला बसले आणि माझं तर टेन्शनच गेलं, कारण बराच वेळ लागतो हार बनवण्यासाठी. तोपर्यंत मी कियानला आंघोळ घातली आणि घरातले कामं पण करून घेतलेली आणि मीही रेडी होऊन आम्ही निघालो आमच्या नवीन घरी जाण्यासाठी. आज आहे म्हणलं विजयादशमी, ह्या शुभ मुहूर्तावर घराची थोडीशी साफसफाई करूया आणि थोडंसं का होईना म्हणलं पूजा करून घेऊया. तर त्यासाठी आम्ही गेलेलो आमच्या नवीन घरी आणि तिथे गेलो. मग अगोदर गेले घरामध्ये आणि तिथे खूप कचरा झालेला होता, तो झाडून घ्यावं म्हणलं. मी झाडून काढते आणि माझा कियान मध्ये मध्ये करतोय. आणि आम्हाला तर असं झाले ना, कधी आमचं घर भेटेल आणि कधी आम्ही राहायला येणार, पण ते लोक काही द्यायलाच तयार नाही. सगळं काम झालेलं आहे, फक्त लिफ्ट बसवायचे आहे आणि थोडीफार फिनिशिंग आहे ती करायची आहे, पण एवढं स्लो करतायत ना, मुद्दामून आम्हाला त्रास देत आहेत ते. आता कधी देणार आणि कधी नाही काही माहिती. तर बाजूच्याच समोरच्याच फ्लॅटमध्ये वास्तुशांती होती, त्या तिथे वास्तुशांती सुरू होती आणि त्यांचा दरवाजा ओपन होता, त्यामुळे मला रांगोळी काढायला काही जमतच नव्हतं. रांगोळी घेतली हातात की भुरभुर उडूनच चाललेली होती. कशी बशी रांगोळी काढलेली, सिम्पलच काढली, काही जास्त मोठी काढलेली नव्हती आणि छान अशी रांगोळी काढून घेतलेली. आणि त्यानंतर मी ही साडी जी घातली आहे ना, ती माझ्या लग्नाच्या वेळेस हळदीसाठी घेतलेली होती. पण <laughs> लग्नाला लग्न झालं पण मला हळदच काही लागली नव्हती. तुम्हाला माझ्या लग्नाची स्टोरी पण मी कधीतरी नक्की सांगेल. आणि साडी घातली आहे म्हटल्यावर थोडंसं फोटो सेशन वगैरे काढणं तर बनत आहे ना. मग असे पोज वगैरे दिले आणि आहोनी एक व्हिडिओ केला आणि त्यानंतर मग तोरण बनवलेलं होतं तर ते लावून घेतलं. मस्तपैकी छान वाटत होतं. आम्हाला तर असं झाले ना, कधी आम्ही आमच्या घरामध्ये राहायला येऊ आणि कधी भेटणार. एवढं सगळं करत असताना कियान काय गप्प बसणारा होता का, जे काही दिसेल त्यांनी सगळं पांगून ठेवलेलं. आणि अगरबत्त्या आणि माचीसच्या काड्यातले काड्या जर सगळ्या घरभर पसरवलेल्या होत्या. त्याला स्वीट एवढं आवडतं ना, सोनपापडीचा बॉक्स घेऊन मला म्हणत होता मला स्वीट दे स्वीट दे. पण पूजेला गेला आणि मग आहोंनी त्याला स्वीट पण दिलं आणि आहोंनी अशी मस्त पूजा केलेली होती. मला काही करायची नव्हती, त्यामुळे त्यांनी सगळं केलेलं आणि खूप मदत केली त्यांनी मला आज. छान अशी पूजा करून घेतली आणि कियानला पण त्याला स्वीट खायला भेटलेलं, त्याला तो खूपच आवडतं. तर आमच्या घरची छोटीशी अशी पूजा करून त्यानंतर मग थोडंसं फोटो सेशन वगैरे केलं आणि गेलो खाली गाडीची पूजा करण्यासाठी. आता आमच्या गाडीचाही बड्डे आहे, कारण गाडीला घेऊन तीन वर्षे झालेली आहेत. दसऱ्याच्याच दिवशी आम्ही गाडी घेतली होती. आम्ही काय करत असतो ना, लग्न झाल्यापासून प्रत्येक दसऱ्याला काही ना काही वस्तू घेत असतो, पण ह्या दसऱ्याला म्हणजे आत काही घेतलं नाही, कारण आता घर झ भेटल्यानंतर आम्हाला खूप काही गोष्टी करायच्या आहेत, त्यामुळे सध्या काही केलेलं नाही. मग घरी आलो आणि आणि जिथे राहतो तिथे पण स रांगोळी वगैरे काढून घेतली, हार लावून घेतला आणि कियान मला भेटवत होता रांगोळी मिटू का म्हणून, आणि मी त्याला नको म्हणत होते, उगाच नाटकं करत होता. मग वाटाणे आणि बटाट्याची भाजी करायची होती, अगोदरच शिजवून घेतलेले होते. त्यासाठी मग फोडणीसाठी खडे मसाले घातले, जिरे घातले आणि कांदा घातला, मस्त एक बारीक कट केलेलं टोमॅटो घातलं, सगळं परतून घेतलं आणि त्याच्यामध्ये घातलं कच्चं वाटण. काय वाटण आहे हे तर तुम्हाला दिसलंच असेल. आणि त्यामध्ये घातले सुके मसाले, त्याच्यामध्ये धनिया पावडर, लाल मिरची पावडर, हळदी पावडर आणि चना मसाला. सगळं मस्त असं गरागरा फिरून घेतलं, तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि खूप टेस्टी लागते बरं का ही भाजी, तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करून बघा. आणि ह्यामध्ये मी ओलं खोबरं घातलं आहे तर आणखीनच म्हणजे फ्रेशनेस आला आहे त्या भाजीला, खूप टेस्टी लागली त्यामुळे. आणि त्यानंतर मग शिजवून घेतलेले वाटाणे बटाटे आणि हरभरे टाकून घेतले आणि त्यालाही दोन मिनटं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं आणि त्यानंतर पाणी टाकून घेतलं. इकडे भाजी तर होतच होती माझी आणि दुसरीकडे मी पुऱ्याही लाटायला घेतलेल्या. पीठ तर अगोदरच मळून ठेवलेलं होतं आणि बॅकअप बॅकअपसाठी दोन ते तीन पुऱ्या अगोदर बनवून घेतल्या आणि मग जशी लाटते तशीच तळायला पण घेतलेले. तेल तापलं नव्हतं त्यामुळे एक पुरी तर माझी खराबच झाली. मला वाटलं तापलं आहे आणि मी लगेच सोडली आणि ती काही फुगलीच नाही. मग जाऊ द्या म्हणलं, मग तेल तापून घेतलं आणि त्यानंतर सगळ्या पुऱ्या करून घेतल्या. एकही पुरी त्यानंतर असं झालं नाही की फुगलीच नाही, सगळ्या मस्त अशा टम्म फुगल्या आणि सगळ्या मऊ लुसलुशीत झालेल्या होत्या. आणि पापडही तळून घेतलेले, भजे वगैरे काही केले नाही कारण सगळं ऑइली ऑइली खूप ते होऊन जातं आणि आम्ही दोघेच असतो खाणारे, त्यामुळे स्वयंपाक पण तसाच पडून राहतो. आणि मी हा स्वयंपाक ना दोन टाईमचा केलेला होता, कारण सारखे सारखे काय आपण ह्या गोष्टी करत नसतो, त्यामुळे एकदा बनवलं आणि तेच दोन टाईम खाणार. आणि स्वयंपाक करून झाला, पुऱ्या वगैरे करून झाल्या आणि मग गोड काहीतरी करायचं म्हणून इथे लापशी बनवायला घेतलेली. ह्याची डिटेल रेसिपी तुम्हाला उद्या शॉर्ट्समध्ये बघायला भेटेल. लापशी इकडे छान माझी झालेली होती आणि त्यानंतर मग सगळं असं ताट वाढून घेतलेलं. आहो मी आणि कियान आम्ही तिघेही मस्त ब मिळून सोबत बसलो जेवण करायला. आमच्यासोबत कियान बसला ना थोडंफार तोही खातो, त्यामुळे त्याला घेऊनच आम्ही जेवत असतो. आणि आहोंना तर खूप आवडलं आणि माझ्या कियानला पण आवडलं. त्याच्यासाठी कोरडं काढून ठेवलेलं होतं शिजलेले बटाटे वाटाणे वगैरे आणि त्याच्यासाठी त्याची पेस्ट पण बनवलेली होती. आणि त्यानंतर मस्त असं पोटभर जेवण केलं आणि मग ताटं वगैरे उचलून घेतली, घरातले झाडझूड करून घेतली, तिने घरं झाडून स्वच्छ काढून घेतलेले. आणि इकडे मी झाडून काढत होते आणि तिकडून कियानची मस्ती सुरूच होती, त्याला खेळवत खेळवत माझं झाडून काढणं चालू होतं. आणि फेस्टिवल असलं ना कसं काय माहिती पण एकदम पॉझिटिव्ह वाईब्स येतात. आता मी एवढी तयार होऊन सगळं करते पण मला असं थकव्यासारखं काहीच जाणवत नाही, एकदम एक्साइटमेंट असते आणि काहीतरी छानच वाटतं. म्हणजे घरातलं वातावरण पण एकदम प्रसन्न प्रसन्न असतं. मग माझा कियान गेला देवीला सोनं घेऊन. देवीला सोनं तर दिलंच आणि तिथे अगरबत्ती पडलेली होती, तो अगरबत्तीच्या स्टँडला लावत होता. मुलं कसं ना कॅच करतात, रोज त्याचे डॅडा आणि तो देवाला दिवा लावत असतो आणि तो सगळ्या गोष्टी ऑब्झर्व करत असतो. मुलाची कॅचिंग पॉवर ही खूप जास्त असते आणि ही त्यांची डेव्हलपमेंट यातनंच होते. आणि मुलांचं डेव्हलपमेंट ह्या गोष्टीने पण आणखीन होतं, ते जेवढा वेळ त्यांच्या वडिलांसोबत घालणार ना, कारण आईपेक्षा वडिलांकडे जे शिकवलं ना ते मुलं लवकर कॅच करतात आणि त्यांचं अनुकरण करतात. आणि हा दादा आला होता की यांना विश करण्यासाठी, तर त्यालाही सोनं दिलं. त्याला म्हणलं, त्याला हॅपी दसरा म्हणतं, त्याने हँडशेक केलाय. खूप हुशार होत चाललंय माझं गुन्हेबाळ. आणि त्यानंतर त्यांनी त्याच्या डॅडाच्याही पाया पडला. आणि कसं वाटलं तुम्हाला आजचा व्लॉग नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.